नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहतो सव्वीस नोव्हेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार पाहिलं तर राज्यभरामध्ये जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये अति उंचावचे ढग आपल्याला पाहायला मिळतात. या ढगामुळे कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता नाही आहे. याचबरोबर उत्तर भारतामध्ये वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे. या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे उत्तर भारतामधून सातत्याने थंडगार हवा ही राज्याच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळते. या थंडगार हवेमुळे राज्यभरामध्ये जे तापमानाचा जो पारा आहे तो किंचित अजूनही घसरलेला पाहायला मिळत आहे. दिवसभराचा जर विचार केला, दिवसभरात अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअस इतकं तापमान सध्या नोंदवलं जातं. मात्र ह्या ढगाळ वातावरणामुळे काही भागामध्ये तापमानामध्ये घट झालेली आज दिवसभरामध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर कमी म्हणजे थंडीचा जर विचार केला तर थंडीमध्ये अजून वाढ होण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासानंतर राज्यभरामध्ये जो थंडीचा जो पारा आहे तो दहाच्या खाली येण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे डिप्रेशन तयार आहे ते सध्या श्रीलंकेच्या या ठिकाणी सध्या सध्या स्थित आहे. याचबरोबर हे डिप्रेशन कोणत्या दिशेला जाणार याचा अजूनही अंदाज बांधता येत नाही आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर चेन्नई या म्हणजेच पूर्व किनारपट्टी असेल या भागामध्ये जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर या डिप्रेशनमुळे राज्यभरामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. जग यूट्यूबवरती जे बातम्या येत आहेत की मुसळधार, अतिमुसळधार या पद्धतीचा कोणताही पद्धतीचा पाऊस आपल्याला राज्यामध्ये सध्या तरी पाहायला मिळत नाही. मात्र जर पावसाचं वातावरण निर्माण झालं तर आपण नक्कीच आपल्याला या आपल्या चॅनलवरती नक्की अपडेट करू. चोवीस तास राज्यात मिनिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे थंडीचा विचार जर केला सर्वाधिक कमी तापमानाची शक्यता आहे ते म्हणजे मराठवाड्याचा बहुतांश भाग असेल आणि पश्चिम Maharashtra चा बहुतांश भाग, याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्येही थंडी ही चांगली वाजण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिलं, विदर्भात संपूर्ण जे जिल्हे असेल बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, अमरावतीचा दक्षिण भाग असेल, नागपूर, भंडारा, याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भाचा जो उत्तरेकडील भाग असेल म्हणजे धरणी, चांदूर बाजार, मोर्शी हा ना नागपूरचा उत्तरेकडील भाग आणि गोंदियाचा उत्तर भाग या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस इतक्या कमी तापमानाची नोंद होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला तर नांदेडचा बहुतांश भाग असेल, लातूर, याचबरोबर बीडचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. उत्तरेकडे जर पाहिलं तर परभणी, हिंगोली आणि जालना या भागामध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस. त्याचे छत्रपती संभाजीनगरचं जर पाहिलं तर वैजापूर, गंगापूर, कन्नड, सिल्लोड या भागामध्ये ही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस रा तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. खानदेशचा विचार केला, खानदेशचा बहुतांश भाग म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकचाही बहुतांश भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस या भागामध्ये अजून थंडी वाढण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra 'pune असेल, याचबरोबर अहिल्यानगर असेल, साताराचा उत्तर भाग, सोलापूरचा जो उत्तर भाग असेल या भागामध्येही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस. याचबरोबर सांगलीचा बहु संपूर्ण जिल्हा या भागामध्ये चौदा ते सोळा डिग्री व काही भागामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचं जर पाहिलं तर कोल्हापूरमध्ये बहुतांश सगळ्याच संपूर्ण जिल्ह्यामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर घाटमाथ्याचा जर विचार केला, घाटमाथ्यामध्येही चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. konkan चा जर विचार केला, Mumbai असेल, सब सहबरोबर असेल, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो समुद्र सपाट भाग असेल या भागामध्ये बावीस वीस ते बावीस डिग्री आणि जो पूर्वेकडील भाग पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.